बंजारा समाजही आरक्षणासाठी रस्त्यावर. हैदराबाद गॅझेटनुसार एसटीतून आरक्षणाची मागणी, मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आझाद मैदानावर उपोषण केले. त्यांच्या आंदोलनाला यश मिळाले. राज्य सरकारने हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय घेतला आणि तसा जीआर सुद्धा काढला. त्याचप्रमाणे बंजारा समाजाला एसटीमधून आरक्षण मिळावे यासाठी हैदराबाद गॅझेटियरचा आधार घेत त्यातील नोंदीनुसार एनटीए ऐवजी अनुसूचित जमाती एसटीचे आरक्षण मिळावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. बीडमध्ये या संदर्भात व्यापक बैठक संपन्न झाली. जिल्हाभरातून बंजारा बांधव या बैठकीला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यापूर्वी बंजारा समाजाची काशी, पोहरादेवी, हिंगोली येथे सुद्धा अशाच प्रकारची बैठक संपन्न झाली. आता यवतमाळ येथे सुद्धा अशा प्रकारच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला सुद्धा एसटीमध्ये आरक्षण मिळावे यासाठी आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज बांधवतर्फे धोळो झेंडा, पांढरे वादळ उठण्याची शक्यता खूप जास्त प्रमाणात जाणवत आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, बीड.
बोलो हा, एक सेकंद मध्ये रिसाव जाव। महाबाल होते ना, तो एक छोरा जो हलकी हलकी वजारा तो, वो हलकी वजारा वाळो काही नाही, मने दी शब्द बोले तो। ध्यान कर लो, ये दी दी शब्द तो घणो आगे होता की देश। ये दी शब्द बोले सारू कोई आव मत। हाई मार हात जोडन विनंती छ। आणि जरी आव बी गे, ध्यान कर लो, तो येनु न आये देर जिम्मेदारी आपण सेर। कारण लिहाव मारी भेनो, हानू ठरो जो कोणी तमीन से मान्य छ। ई चिंतन बैठक छ, चिंतन बैठक माहिती काई लेगे तो जो तमीन कळी चाय। कारण काई मत बोलो, ध्यान करी दो, वेगवेगळे जिल्हा, वेगवेगळे।